नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहेत नळ बाजारला, ते पण कोकणातून आलो आहे, राजापूरवरून आलो आहेत. आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर पूजेला लागणारे साहित्य त्यासाठी आपण आलो आहोत नळ बाजारला. चक्क तीन चार वर्षाले आपण येतो आहे आपल्या भावाकडे, अंकुशकडे. तर हा बघा, हा भाऊ आहे आपला.
नमस्कार दादा.
नमस्कार. तर भावा, या वर्षी काय नवीन आहे आपल्याकडे पूजेसाठी साहित्य?
यावर्षी दादा बघा आपल्याकडे नवीन पूजेसाठी भरपूर काय काय नवीन आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर बघा बघा आपल्याकडे हा थ्री इन वन कप आहे, तुम्ही बघू शकता. एकामध्ये तीन सुगंध आहेत आणि तीस पीस येतात दादा एकामध्ये.
ओके, थोडा आवाज मोठा.
हा बघा, ह्या तीस पीस आहेत आणि तीन सुगंध जे आहे तुम्हाला मी खोलून दाखवतो.
हां, तीन पीसचं आहे का?
हा तीन फ्लेवर आहेत आणि तीस पीस आहेत दादा याच्या आतमध्ये.
तीन फ्लेवर आहेत. ओके, तर याच्याकडे बघा ना, साहित्य भरपूर आहे पूजेचं. तुम्हाला व्यवसाय करायचा असेल ना तरी तुम्ही करू शकता. अगरबत्तीचा, धूपचा किंवा अन्य तेल वगैरे आहेत ना, याचा तुम्ही व्यवसाय करू शकता.
हे बघा, हे बघा,
ओके, हे तीन व्हरायटी आहेत.
हा हा तीन आहे, हा आहे पहिली, दुसरी आणि तिसरी.
हां, ओके, याची काय कॉस्टिंग आहे?
त्याच्यामध्ये ही दादा एकशे तीस रुपयाला आहे, तीस पीस आहेत.
एकशे तीस रुपयाला.
ह्याच्यामध्ये बघा कापूर गुगल आहे, गुगल आहे आणि शेणीपासून बनवलेले कप आहेत.
हां, ओके.
आता ह्याच्यामध्ये आपण तुम्हाला दुसरी व्हरायटी दाखवणार, छोट्यावाल्या.
हां हां, छोट्यामध्ये पण येतं त्याच्यामध्ये.
छोट्यामध्ये पण येतात दादा. बघा,
ओके, व्यवसाय करण्यासाठी आहे ना तुझ्याकडे?
व्यवस्थित करण्यासाठी दादा म्हणजे आपण होलसेल पण करतो, पण सध्या आता वेळ कमी राहिलेली आहे, तर जेवढा होऊ शकतं तेवढा आपण डिलिव्हरी देऊ शकतो आता.
हां,
ते बघा, हे नवग्रह कप आहे, एकामध्ये रोज, चंदन, चंपा, नॅचरल गुगल आणि लोबान हे सहा फ्लेवर येतात एकामध्ये.
ओके. हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत, दाखवतो तुम्हाला बघा.
तर बघा ना, यांच्याकडे व्हरायटी भरपूर आहेत, फक्त एवढे की वेळ काढून या तुम्ही.
हे बघा, हम्म
हे बघा, याच्यामध्ये पण बारा आहे त्याच्यामध्ये.
बारा येतात. हे पन्नास रुपयाला दादा.
हां, हे पन्नास रुपयाला. हां हां हां, ओके. याच्यामध्ये अगरबत्ती पण हे मोठेवाले आहेत, जास्त क्वांटिटीवाले आहेत.
हो
अगरबत्तीची काय प्राईस आहे?
दादा, हे सिंगल पॅकेट पन्नास रुपयाला आहे आणि कोणी किलो घेतला तर दादा एकशे साठ रुपये किलो भेटेल.
हां, एकशे साठ रुपये.
हो, एकशे साठ रुपये किलो भेटेल. त्यामध्ये चार पाच किलो. जसं तुम्ही बघू शकता, हा बघा केवढा आहे, हा मोगरा आहे, हा चंदन आहे आणि हा चाफा आहे.
हां हां, आता हा जो रेट आहे होलसेलचा आहे का रिटेलचा आहे?
बघा दादा, होलसेलच्या रेटमध्ये एकशे साठ रुपये किलो हा होलसेलचा रेट आहे. पण एक कि म्हणजे आपण कसं देतो, पाच किलो कोणी घेतला, दहा किलो घेतला तर एकशे साठ रुपयाला होतो.
हां
पण आता समजा कोणी एक किलो पण घेतला ना, आपल्या गावची लोकं जातात गणपतीला गावाला, त्याच्यातर्फे आपण दादा एकशे समजा किलो पण एकशे साठ रुपयांनी देऊन टाकतो दादा.
हां,
हे चार पॅकेट पण आपण एकशे साठनी देतो, असं आहे.
ओके, चार पॅकेट.
हो, चार पॅकेट आहे दादा, पाव किलोचं पॅकेट येतो.
ओके, हां, होलसेलमध्ये.
आणि कोणी जास्त घेतला ना, समजा दहा किलो घेतला, पंधरा किलो घेतला, हां एक घेतलं सिंगल पॅकेट तर दादा हा पन्नास रुपयाला पडेल.
आणि आता एक घेतला तर मी पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला सिंगल पॅकेट आहे, चाळीस रुपयाचा फायदा दादा.
ओके, म्हणजे चाळीस रुपयाचा फायदा आहे.
आता बघा, जसे हे दुसरा मसाला अगरबत्त्या झाले, बघा, ही चंदन आहे, ही लॅव्हेंडर आहे, जॅस्मिन आहे, पायनॅपल आहे.
हम्म, हम्म. हां हां,
ह्याच्यामध्ये कमीत कमी माझ्याकडे बारा ते पंधरा व्हेरायटी आहेत.
हां हां
हे शंभर रुपयाला एक पॅकेट आहे, पण कोणी किलो घेतलं ना दादा तर साडेतीनशे रुपये किलो देतो आपण.
ओके, साडेतीनशे रुपये किलो.
हां, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला निखिलचा पॅन दाखवतो. बघा, हे निखिल कंपनीचं आहे, हे ब्रँडेड अगरबत्ती आहे दादा.
हां हां
ह्याच्यामध्ये तपस्वी आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये पण माझ्याकडे पण आठ नऊ व्हेरायटी आहेत. हे हां, हे एक सिंगल पॅकेट आहे एकशे वीस रुपयाला आणि कोण एकशे वीस रुपयाला, आणि कोणी चार घेतले ना दादा तर आपण चारशे रुपयाला देतो.
आठ ते नऊ व्हरायटी आहेत. एकशे वीस रुपये. हम्म, हम्म, हम्म. नाही म्हटलं तर चाळीस पन्नास चाळीस पन्नास रुपये वाचत आहेत जास्त क्वांटिटीमध्ये.
हे बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्ही एम आर पी बघू शकता पण हो, एम आर पी पण बघू शकता. प्रत्येकामध्ये एकशे पंच्याऐंशी रुपये एम आर पी आहे साहेब.
हां,
क्वालिटी वाईज आपण जशी घेतो तशी बघा. ही आपल्याकडे अगरबत्ती आहे, ही शंभर रुपयाला अर्धा किलो आहे दादा.
किती? शंभर रुपयाला अर्धा किलो.
शंभर रुपयाला अर्धा किलो आहे.
हा कुठला फ्लेवर आहे?
हा दादा रजनीगंधा आहे, याच्यामध्ये मोगरा येते, कस्तुरी येते, केवडा येतं, बरेचसे फ्लेवर येतात दादा ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हां, मग तुझ्याकडे बंच वगैरे पण मिळतं?
बंच वगैरे पण दादा आपल्याकडे किलो किलोचं पॅकेट येतं त्याचे, ते पण आपण देतो.
हां, ओके. आता आता मला ह्याच्यातलं ना एक सांग तरी, आता हे किती किलोचं आहे?
हो, हे पाव किलोचं पॅकेट आहे दादा.
हे पाव किलोचं आहे.
हो, एक एक समजा हे
ओके, तर ह्याच्यामध्ये मला कमीत कमी तीस चाळीस काड्या पाहिजे असेल, दुसरं तीस चाळीस पाहिजे असेल.
मग ते छोटं शंभर ग्रामचं पॅकेट आहे. कमी कमीमध्ये दादा बघा, समजा तुम्ही आता हा एक फ्लेवर झाला, पण आपण साडेतीनशेमध्ये लोकांना हा म्हणजे हा एक घेऊ शकता तुम्ही, हा वेगळा घेऊ शकता, एक हा एक वेगळा घेऊ शकता, पण किलो करायचं साहेब.
हां,
हे बघा, चार पॅकेट झाले म्हणजे एक किलो झाला.
ओके ओके
एक किलोचे आपण कॉस्ट एकशे तीनशे पन्नास रुपये घेणार साहेब.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
हां, आणि निखिल कंपनीच्या कॉस्ट आहे ती चारशे रुपयाचा.
ओके, म्हणजे ब्रँड वाईज आहे.
हो साहेब.
हां, म्हणजे जेवढी ब्रँड ब्रँड चांगली असेल तेवढं प्राईजमध्ये फरक पडणार.
तेवढे बघा आता तुम्ही बघू शकता बऱ्याचशा आपल्याकडे वस्तू आहेत. हे बघा, वरते सर्व अगरबत्त्या लावलेल्या, कस्तुरी आराध्य आहेत, वंदन आहे, अयोध्या आहे, सँडलवूड आहे.
हां हां.
हे जे प्रत्येकाचे पाव पाव किलोचे वेगळी प्राईज आहे, पन्नास ग्रामची वेगळी प्राईज आहे. ब्रँडमध्ये क्वालिटी आहे दादा आपल्याकडे. बघा, हा कापूरचा पॅकेट आहे, हा नव्वद रुपयाला शंभर ग्राम आहे.
हम्म, हम्म.
हा मार्केटला आता समजा शंभर एकशे वीस रुपयाची प्राईज असेल आणि हा एकशे साठ रुपये आपला एकशे ऐंशी रुपयाला दोनशे ग्राम आहे साहेब.
मार्केटला याची काय प्राईज असेल? हां हां. ओके, आपल्याकडे जास्त घेतलं तर होलसेलमध्ये मिळेल,
ह्याच्यामध्ये जास्त दबा होलसेलमध्ये कापूर कोणी जास्त दहा पंधरा किलो घेतलं त्याच्यात पण आपण नेगोशिएबल प्राईसमध्ये कमी करून देऊ, कमी कर.
त्याच्यापेक्षा कमी घेतलं तर?
आणि आणि मेन गोष्ट तर कापूराचा भाव सध्या आता थोडा वाढला आहे, कमी झाले तर आपण कमी करू, पण सध्या आता एकशे बघा एकशे ऐंशी आहेत, पण उद्या कापूरचे कधी काय ते काय होतात आता मध्ये दोनशे पण होतात, मध्ये एकशे साठला पण आम्ही दिला आहे, पण आता एकशे ऐंशीचा रेट आहे.
हां हां. ओके, तर दरवर्षी आहे ना कापूरचा रेट आहे ना वर खाली होत राहतो, तर थोडं समजून घ्या.
हां
गेल्या वर्षी स्वस्त मिळालं असेल, यावर्षी महाग मिळू शकतं.
हां, यावेळी महाग पण मिळू शकतो. काय दादा, माझे कस्टमर येतात माझ्याकडे, पण तेव्हा काय बोलतो तुम्ही व्हिडिओमध्ये जे दाखवलं ते देत नाही.
तर हां.
पण कसं असतं दादा, जे आमची आम्हाला जे घरात येत नाही ते तुम्हाला पण व्हिडिओमध्ये कसं देणार? आता मी सांगा कस्टमरला हे पण सांगतो, जर मी हा रेटचं तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही बोललो आणि मी इथे येऊन जास्त बोलतो, तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला जे असेल ते माझ्यातर्फे फ्री देणार.
हम्म,
कस्टमर त्याच्यात पण ॲग्री होत नाही दादा माझ्याकडे.
हम्म, हम्म.
आणि आपल्याकडे ही बघा, ही नवीन अगरबत्ती आहे ट्रायो करून. ही हां, एकामध्ये तीन सुगंध आहेत, तुम्ही बघू शकता.
ट्रायोची. हां.
इथे वेगळा सुगंध आहे, इथे वेगळा आहे, इथे वेगळा आहे.
ओके.
ही शंभर रुपयाला बाटली आहे दादा.
शंभर रुपयाला.
हो, त्याच्यामध्ये मोठी अगरबत्ती पण आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म. मोठी पण आहे याच्यामध्ये.
हे बघा, दाखवतो तुम्हाला मोठी अगरबत्ती पण दाखवतो.
याची काय प्राईस आहे?
ही पण दादा शंभर रुपयाला आहे, ही एकशे वीस रुपयाला आहे. त्याच्यामध्ये दहा पीस आहेत. एक दोन, ही साडेतीन तास दादा.
दहा पीस आहे. किती वेळ चालते ही? साडेतीन तास चालते एक.
हो, त्याच्यामध्ये दुसऱ्या छोट्या आपल्याकडे मोठ्या अगरबत्त्या साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे दादा, आणि कमीत कमी त्याची दोनशे वीस रुपयापर्यंत आहे आपल्याकडे.
ओके. हम्म. ओके, याला सुगंध आहे.
हां आहे ना, ब्रँडेड आहे दादा, तुम्ही बघू शकता, निखिल कंपनीचा आहे दादा, ब्रँड आहे हा.
ओके.
आता तुम्हाला मी एकशे वीस रुपये सांगितले, याची कॉस्ट आहे बघा एकशे पन्नास रुपये.
दीडशे रुपये.
हो
हम्म, हम्म. म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे हा फ्लेवर.
हो दादा, साठ रुपयापासून आपल्याकडे लांब गाडी चालू.
याच्यामध्ये दुसरा ब्रँडचा आहे काय?
दुसऱ्या ब्रँडचं पण आहे दादा माझ्याकडे. हे बघा, हे साठ रुपयाला आहे.
किती? साठ रुपये.
साठ रुपये
याच्यामध्ये किती येतात हे पीस?
एकामध्ये दहा येतात दादा, दहा.
दहा पीस आहे.
हो,
ह्याची काय कॉस्टिंग आहे?
हे साठ रुपयाला पडतील दादा. ह्याच्यामध्ये आपल्याकडे पाच सहा व्हेरायटी आहे, बघू शकता.
साठ रुपये.
एक चंदन आहे,
हम्म, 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 हम्म. हा कुठला आहे?
चंदन आहे, हां, ही साबेलियन आहे, सामराणी आहे.
हा चंदन आहे. त्याच्यामध्ये किती येतात पीस?
दहा दहा मध्ये दहा पीस
दहा दहा येतात. ओके. हे साम्राणी आहे.
हो,
मग याच्यामध्ये बेस्ट कुठला आहे?
ह्याच्यामध्ये दादा तुम्ही माझ्याकडे कोणतीही क्वालिटी घ्या, कारण का निखिलच्या कंपनीचे आपण ब्रँडच देतो दादा.
हां हां.
नॉर्मल अगरबत्त्या तुम्हाला जसे मी सांगितले बघा, हे अजून तुम्हाला स्वस्त सांगतो होता बघा, हे मोठी गाडी आहे, तीस रुपयाला एक आहे.
ओके, याच्यामध्ये कुठलाही घेतं ते म्हणजे तीस रुपयाला.
हो,
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक पॅकेट कितीला आहे?
कोणता? तीस रुपये.
तीस रुपये एक पॅकेट.
हो,
काडी काड्या किती आहेत?
ह्याच्यामध्ये किती येतात?
हे काड्या असेल आठ काड्या येतात, आठ.
ह्याच्यामध्ये दाखव ना याच्यामध्ये.
हो,
तर आपण पूर्ण माहिती घेतो, जेणेकरून जे मंडळी लांबून येतील ना तर त्यांना माहिती असणं गरजेचं आहे.
हे बघा,
अं, किती वेळ चालते ही?
ही दादा तीन तास बोलतात पण अडीच तासात भेटणार, कारण का पंखा बिंखा चालू असतो.
ओके, दोन तास पकडले तरी चालेल.
हा, हे बघू शकता.
हम्म, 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 हम्म. तर ओपन करून कोण दाखवत नाही.
नाही असं कसं माहिती आहे दादा, गर्दीमध्ये कस्टमर बोलतो ओपन करा, पण काल एक माझ्याकडे कस्टमर असा आलेला दादा, प्रत्येक ब्रँड ब्रँड तर मी ओपन करू शकत नाही, जेवढं माझ्याकडे नाही होईल तेवढं मी करू शकतो.
आणि हे पॅकेट कसं आहे?
हे साठ रुपयाला ताई.
साठ रुपये.
मग यावर्षी काय वेगळं अजून?
यावेळी बघा तुम्हाला अजून नवीनमध्ये आपल्याकडे बघा हे गणेश सत्यनारायण पूजेचा बॉक्स आहे दादा आपलं.
काय म्हणतोस?
हे सत्यनारायण पूजेचा बॉक्स आहे, ते आपण स्वतः बनवलेलं आहे.
हां,
हे दाखवतो तुम्हाला.
स्वतः बनवलेलं आहे.
हो, आपण स्वतःच हे बनवतो.
हम्म, हम्म.
हे बघा, खोबरे वाटी आहे, गुळ आहे, म्हणजे साखर गुळ हे विरघळतं म्हणून साखर टाकली आहे.
हां हां
ह्याच्यात अबीर गुलाल, हळद कुंकू, माझा गंधगुळी जाणव आहे. हे गौमूत्र आहे दादा, पाच अक्रोड, पाच बदाम, पाच हळ हे सर्व आहे.
हां हां.
पस्तीस सुपार आहेत, अगरबत्त्या आहेत आणि लाल कपडा आहे.
कितीला आहे हा?
हा साडेतीनशे रुपयाची कॉस्ट आहे दादा याची.
साडेतीनशे रुपये.
हो,
ओके.
मग हा बंच घेणं चांगलं आहे का वेगवेगळं घेणं चांगलं आहे?
हो बघा दादा, कोणाला वेगळं वेगळं पण लागतं. बघा बंचमध्ये काय असतं माहिती आहे, पन्नास रुपये वीस रुपये पन्नास सत्तर रुपयाचा फरक पडतो.
हां
कारण का लूज घेतो ना आपण, आता वस्तू वाढतात. पण ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये जेवढे बॉक्समध्ये लिहिलेले असतात तेवढेच वस्तू येतात साहेब.
हां ओके. नाही, दोन्ही घेतलं तरी उत्तमच आहे.
दोन्ही घेतले तरी एकदम कॉमन.
हां हां
हे काय कोणाला शोधा शोध नको, कोणाला माहिती नसतात तर पूजेला काय लागणार म्हणून आम्ही असा बॉक्स बनवलेला आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे गणपती पूजेचा पण बॉक्स आहे.
हम्म, हम्म. दाखव गणपती पूजेचं बॉक्स.
हे बघा, हे गणपती पूजेचा बॉक्स आहे आपला नेहमीप्रमाणे.
हां,
हा एकशे साठ रुपयाला दादा.
एकशे साठ रुपयाला. याच्यामध्ये काय काय आहे?
हो, ह्याच्यात दादा कापूस आहे, स अगरबत्त्या आहेत, अबीर गुलाल हळद कुंकू आहे, धूप आहे, कापूर आहे, गौमूत्र असतो, धागा बंडल आहे म्हणजे ते जानू असतं ना ते, आणि मध अत्तर गंधगोळी जानू आहे आणि कापूर आहे दादा.
हां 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 हां. हम्म, हम्म. तर याच्यामध्ये आता कमीत कमी आपल्याला पन्नास बॉक्स पाहिजे तर मिळतील?
आता बघा पन्नास बॉक्सचे कसं असतं तर माहिती आहे दादा, हा बॉक्सच आपल्याला बारा रुपये पडतो. तर कोणी पन्नास बॉक्स घेतले ना दादा, आपण होलसेलमध्ये एकशे चाळीस रुपये लावून देऊ, वीस रुपये कमी करू.
ओके, म्हणजे वीस रुपये कमी. ओके, आणि जास्त क्वांटिटी घेतलं?
जास्त क्वांटिटीमध्ये तर अजून एक पाच रुपये पाच दहा रुपये अजून कमी करू.
ओके, आता मी हे बॉक्स घेतले, कमी कमी पन्नास शंभर घेतले, ह्याची कालावधी किती आहे?
हो हो,
म्हणजे किती दिव किती महिने राहू शकतात?
हे तुम्ही असं म्हणजे दादा हे जर बघितलं गेलं तर हे वर्ष दोन वर्ष ठेवा काय नाही होणार. पण कसं असतं त्यांना माहिती आहे. आता बघा आपण कसं कसं कधी लादीवरती ठेवून देतो, कधी हे देतो, पण हा बॉक्स आहे, हा जर वजन टाकला तर चेपट जातो दादा, मग त्या आतमधल्या वस्तू खराब होते.
हम्म. हां
ह्याला कसं व्यवस्थित जागा पाहिजे, रिकामी जागा पाहिजे ठेवायला, तर व्यवस्थित राहू शकतात.
ओके, एअर लागली नाही पाहिजे.
एअरला लागली नाही पाहिजे, बरोबर. आता तुम्हाला मी दाखवतो मसाला अगरबत्ती.
मसाला अगरबत्ती आता दाखवतोय, पण याच्याकडे व्हरायटी भरपूर आहे अगरबत्तीची. तुम्हाला खिशाला परवडेल तसं याच्याकडे आहे, कारण की आपण गेले चार वर्ष झाले येतोय.
आता बघा ही मसाल्यामध्ये आपल्याकडे नटराज, वैष्णवी आणि साई फ्लोरा, अजून चार पाच व्हेरियंट आहे याच्यामध्ये.
हम्म.
ते आपल्याकडे एकशे चाळीस रुपयाला पाव किलो आहे.
हम्म, हम्म. ही एकशे चाळीस रुपये.
बघू शकता तुम्ही, एम आर पी दोनशे रुपयाचं आहे, दोनशे वीस रुपयाची एम आर पी आहे.
हां,
हे एकशे हां एकशे चाळीस रुपयाला पाव किलो.
एकशे चाळीसला.
पण सध्या काय होतं माहिती आहे दादा, कधी कधी माझ्याकडे कस्टमर येतात, तर तुम्ही महाग देता, पण महागचं कारण असतं तुम्ही जो ब्रँड घेणार त्याप्रमाणे आपल्याकडे रेट असतात.
हम्म, हम्म.
ही मसाला अगरबत्ती आपण तुम्हाला जशी सांगितलं एकशे चाळीस रुपयाची रेंज आहे.
हम्म.
आता तुम्हाला याच्याहून कमी रेंजवाली दाखवतो बघा. ही बघा, नाही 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 ही नाही, आता ही बघा, ही कमी रेंजवाली आहे.
ही कमी रेंजवाली आहे का? ही कमी रेंजवाली आहे.
ही निखिलचं आहे, म्हणजे बेसिक.
हां
आता कोणाला कोण कोण काय दादा मसाला अगरबत्ती पण घेऊ शकतो, कोण जास्त नाही घेऊ शकत, कोणाला महाग वाटते.
हां.
तर बघा ही एकशे ऐंशी ग्राम आहे, ही आपण शंभर रुपयात देणार आहोत आता.
किती? शंभर रुपये.
हो, आता तुम्ही बघू शकता म्हणजे फ्लेवर किती आहे, एक दोन तीन चार आणि पाच सहा.
ओके, हे सहा फ्लेवर आहे तुझ्याकडे.
हां, सहा फ्लेवर अवेलेबल असतात. कधी असतात म्हणजे कसं मालची शॉर्टेड असेल तर बारा महिने बारा महिने निखिलचा प्रोडक्ट आपल्याकडे बारा महिने भेटतात आता.
हे बारा महिने असतात तुझ्याकडे? हां,
हे अगरबत्त्या शंभर रुपयाला, शंभर रुपये दादा, एकशे ऐंशी ग्रॅम.
याची काय प्राईस आहे? शंभर रुपये. ओके, याच्यामध्ये जास्त घेतलं तर काय?
जास्त घेतले तर आता बघा कोणी समजा एक आता आपल्या होलसेलचे गिरायक घेतात, कोणी कोणी पाच किलो घेतल्या, पण त्याला काय म्हणजे पाच किलो कोणी दहा किलो घेतले ना तर आपण नव्वद रुपयाचा रेट लावून देतो सर. कारण का हे मार्जिनवाले वस्तू नसतात, तुम्हाला ऑलमोस्ट ब्रँडेड वस्तू आहे आणि प्लस त्याच्या बजेटमध्ये शंभरच्या आतमध्ये मसाला अगरबत्त्या भेटते.
हां. हम्म, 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 हम्म.
आता तुम्ही बघू शकता हे फ्रूटचा फ्लेवर आहे, अलौकिक मस्कमेलन.
हम्म.
ही कस्तुरी, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे बरेचसे कमीत कमी आठ नऊ व्हेरियंट आहेत.
हम्म.
ही एकशे साठ रुपयाला पाव किलो आहे, पाव किलो आहे.
एकशे साठ रुपयाला पाव किलो.
त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी येते, लिची येते, पायनॅपल आहे, मस्क मिलन दाखवली, त्याच्यामध्ये मुश्क आहे, बरेचशा फ्लेवर आहेत आपल्याकडे याच्यामध्ये. ही एकशे साठ रुपयाला पाव किलो आहे.
हम्म, हम्म. म्हणजे जास्त महागडी आहे हीच.
हां,
हम्म, याच्यामध्ये किती येतात काड्या?
ह्याच्यामध्ये आता दोनशे वीस काढे आहेत.
दोनशे वीस.
हो, आता तुम्हाला मसाला अगरबत्तीमध्ये दाखवतो छोट्यामध्ये. हे सर्व मसाले आहेत, ब्रँड एकदम ए वन क्वालिटीचे आहेत.
हे मसाले ते पण.
दादा
ओके, मग तुझ्याकडे बघायला मिळते की निखिलचं जास्तीत जास्त ब्रँड आहे तुझ्याकडे.
निखिलचं कसं असतं दादा, आपल्याकडे मोनोपॉली आहे, म्हणून त्यामुळे ब्रँड आणि क्वालिटी दोन्ही ए वन आहे. मार्केटपेक्षा म्हणजे तुम्हाला सांगू शकतो क्वालिटीमध्ये निखिलच्या याच्यामध्ये दोन पैसे आपण थोडे जास्त घेऊ शकतो, पण क्वालिटी त्याचा ए वन. तुम्ही दुस दुसऱ्या वेळी तुम्ही माझ्याकडे येणार त्याची गॅरंटी देऊ शकतो दादा.
ओके.
आता बघू शकता तुम्ही माझ्याकडे ही व्हाईट पर्ल आहे, प्रभुदर्शन आहे, ही याज्ञिक आहे.
हम्म,
हे प्रत्येकाचा दादा आपला आपला वेगळा रेट आहे. आता बघा ह्याच्यामध्ये किती आहे, हे पण नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, पण आम्ही ही ऐंशी रुपयाला देतो साहेब.
हम्म.
ही व्हाईट पण ऐंशी रुपयाला आहे, ही याज्ञिक ही एकशे दहा रुपयाला आहे. असे बरेचसे वेगवेगळे फ्लेवर आहेत आपल्याकडे दादा.
आपल्याला अगरबत्ती म्हणजे लो रेंजमध्ये दाखवलेली आहे, हाय रेंजमध्ये पण दाखवली आहे, कापूरमध्ये पण त्यांनी दाखवलेलं आहे.
हां काय मामा?
अगरबत्तीमध्ये जे दोन तास तीन तास चालतात तेही दाखवलेलं आहे. आणि ते धूपची व्हरायटी पण आहे. त्याचबरोबर त्यांचं ते दुसरं एक शॉप आहे त्यांचं. तर यांच्याकडे तुम्हाला भरपूर सामान मिळून जाईल. तर धूपचं काय रेंज आहे? यावर्षी प्राईस वाढली कमी आहे?
दादा यावेळी प्राईस धुपामध्ये भरपूर वाढलेली आहे, म्हणजे बोलू शकत नाही एवढी वाढून गेली दादा. तुम्हाला प्राईस सांगतो.
हा काय? हम्म, हम्म.
हा बघा, हा कणी धूप आहे.
हा कणी आहे पन्नासला.
हा हा पन्नासला पाव किलो आहे. आपला ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन क्वालिटी आहे, प्युअरची आणि तिकडून ठीक आहे.
हां, याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे का?
हे दाखवतो, ही नाही रे प्युअर प्युअर जाडीवाली आहे, त्या दुकानात पण दाखवतो.
हे की याचा सुगंध आहे चांगला.
एकदम एकदम ओरिजिनल दादा, हे पण दाखवतो.
ओके.
हे बघा, ही आपल्याकडे दोन क्वालिटी आहे साहेब. ही पन्नासला पाव किलो आहे, ही दिसायला सेम आहे.
हां,
ही प्युअरची कणी आहे, शंभरला पाव किलो आहे, पाव किलो.
ही शंभरला पाव किलो आहे.
तुम्ही बघू शकता दोघांमध्ये थोडासा कलरचा फरक आहे, बाकी क्वालिटी दिसायला दोन्ही सेम आहे, पण ही प्युअरची क्वालिटी आहे.
हां हां हां, हे शंभरला. याला सुगंध जास्त असणार म्हणजे.
हां, सुगंध जास्त आहे.
तर काही लोक काय करतात की करवंटीवर जाळतात, तर वास वेगळं.
करवंटीवरती कसं असतं माहिती आहे का दादा, जेव्हा आपण पेटवतो ना पहिले करवंटीचा सुगंध जास्त येतो, त्यापेक्षा आपण जर कोळशाचा वापर केला ना तर सुगंध अजून छान येईल.
ओके, हे कोळशावर सगळं केलेलं चांगलं, उत्तम.
हो, कोळसा बघा, जे आता बघा जी शेणीवरती सुगंध येणार त्या कोळशावर नाही येणार, ज्या कोळशावरती येणार तर शेणीवरती नाही येणार. पण करवंटीचं काय असतं माहिती आहे दादा, पहिले करवंटी भाजते, त्याच्यानंतर ते स्मेल येतो ना, तर तो जो धुपाचा स्मेल येतो दाबून टाकतो.
हां,
जो प्रॉपर करवंटी नाही पेटवलं तर सुगंध अजून आपल्याला छान येतो, असं म्हणतो मी.
ओके. हम्म, हम्म. हा पन्नास रुपयाला.
हो, शंभरला पाव किलो आहे.
ठीक आहे. हा शंभर रुपयाला, शंभरला पाव किलो. ओके. आणि हा कसा आहे?
हा मोरा धूप बोलतात दादा, हा आहे शंभरला पाव किलो.
हां, शंभरला.
हा गेल्या वेळी आपला रेट होता तोच आहे, शंभर रुपये पाव किलो.
ओके, याच्यामध्ये प्राईसमध्ये काहीच फरक नाही.
ह्याच्यामध्ये फक्त काहीच फरक नाही.
हां,
हा बघा, हा आहे पन्नासला पाव किलो, ह्याच्यामध्ये पण आपला काहीच बदल नाही, बरोबर आहे.
पन्नासला पाव किलो. याच्यामध्ये काहीच बदल नाही आहे.
हे सत्तर रुपयाला पाव किलो.
हा सत्तर रुपयाला.
आता ह्याच्यामध्ये अजिंक्य हे ठेव,
आणि हा याच्यामध्ये कसं आहे,
हा हा तेच दाखवतो. आणि आता ती तू घेतलेली ती घे परत.
तुमचं हे दोन दुकान असल्यामुळे आहे ना, अर्ध सामान इकडे अर्ध सामान त्यांच्या तिकडे असतं.
हे बघा, हे पन्नासला पाव किलो आहे.
हां
आता बघू शकता तुम्हाला जसे बारीक कणी दाखवली दिसायला सेम, ही शंभरला पाव किलो आहे.
हां, ही पण शंभरला पाव किलो.
हां, ह्याच्यामध्ये दोन व्हेरियंट ठेवले जातात. बघा कसं काय आहे. आता हा मार्केट आहे, तर मार्केटमध्ये आपल्याला जेव्हा व्हिडिओ बघून लोकं येतात तेव्हा मार्केट फिरतात, तर कुठे भाव कमी सांगतात जाणून बुजून, कारण का व्हिडिओ बघून आलेले असतात, त्यामुळे आपण त्यांना क्वालिटी दाखवतो. असं नको व्हायला का आपण महाग देतो दादा.
ओके, बघा ही क्वालिटी वेगळी आहे आणि याच्यामध्ये कलर पण याचा थोडासा डार्क आणि एक ही क्वालिटी वेगळी आहे.
आणि ही क्वालिटी वेगळी आहे. हो हो
ओके, ही शंभरला पाव किलो.
हो
ओके, आणि या कणीमध्ये पण फरक आहे. हा, याच्यामध्ये पण बारीक आहे, ती पण शंभर रुपयाला पाव किलो आहे.
हां दादा, फक्त जो आपला जो प्युअर धूप आहे ना तो सध्या आता आठशे रुपये किलो आहे.
हां, आठशे रुपये किलो.
हो, कारण का त्याच्यामध्ये मालच येत नाही आहे आणि एकदम प्युअरपेक्षा थोडा खाली आहे तो सहाशे रुपये किलो येणार, सहाशे रुपये किलो.
हम्म. सहाशे रुपये. याच्यातला पूर्ण मिक्स पाहिजे असेल तर मिळेल का?
मिक्स दादा आपण करून देतो, पण त्याची जी रेंज असते ना ती चारशेच्या कमी जाते, त्याच्यामध्ये चारशे रुपये जाते, कारण का त्यामध्ये भारी हलका ए टू झेड टाकायला लागतं. कारण आपण जेव्हा सुगंध करतो ना तर आला पाहिजे, द्यायचा म्हणून द्यायचा नाही.
हां.
असं बघायला गेलं तर आपल्याकडे साठ रुपये किलोपासून चालू होतं, पण काय होतं आता तुम्ही जे आपल्याकडे व्हिडिओ बघून येतात ते बोलतात तुम्ही तर यूट्यूबला साठ रुपये किलोपासून दाखवलेलं, पण इथे आल्यावरती ते वेगळाच रस असतो.
हम्म, हम्म.
पण साठ रुपये किलोमध्ये क्वांटिटी असते तीस किलो, चाळीस किलो, पन्नास किलो असे आपण रेटमध्ये देतो.
हां हां.
आता तुम्हाला धुपाचा रेट सांगितला ना, समजा किलो चारशे रुपये किलो, पण होलसेलमध्ये कोणी जास्त घेतला, समजा तीस किलो घेतला, पस्तीस किलो घेतला, तर हे तुम्हाला हे आपण अजून एक दहा वीस रुपये कमी करू शकतो.
हम्म.
तुम्हाला दाखवतो माझ्याकडे ऑर्डर किती पेंडिंग आहे. आपला सर्व दादा मोठाच काम असतो.
हां हां.
हे शंभर रुपयाला आहे,
तर एकदा घेतला ना तर मग वर्षभर बघायला नको.
वरच्यावर बघा ना, कसं बघा तुम्हाला.
हां हां.
हे आता माझा माझा चिपळूणला गेला, तुम्ही बघू शकता ॲड्रेस आहे याच्यावर.
हम्म, हम्म. मग आता बुकिंग केली मी आता राजापूरवरून किंवा सिंधुदुर्गावरून केलं, ट्रान्सपोर्टचं कसं आहे?
हो दादा, बघा कसं आहे आता तर सध्या ट्रान्सपोर्टचा दादा इकडचे मी पे करतो आणि इकडचे भैयाचे जे चार्ज असतात ते मी पे करतो, तिकडचे तुम्ही पे करायचे.
हां
पण सध्या ट्रान्सपोर्टला दादा आता अवेलेबल प्राईजमध्ये आता गणपती असताना आपला सण चालू आहे, मग ते काय करतात ट्रान्सपोर्टला जे मी माल टाकतो ते कधी चेपून जातात. आता हे बॉक्सवाले अगरबत्त्या आहेत, ते कधी चेपतात, मग कस्टमरच्या मध्ये तिथून तुम्ही पार्सल कसं चुकीचं पाठवता, त्यापेक्षा जर शॉपवरती येऊन व्हिजिट दिली तर तुम्हाला इथे व्हेरायटी बघा.
हां.
आता मोबाईलमध्ये मला किती जणांचे फोन येतात का मोबाईलमध्ये फोटो टाका, रेट काय ते टाका, पण कसं असतं दादा एवढ्या गिराकांमध्ये मी ते जास्त करू शकत नाही. ऑलमोस्ट जर तुम्ही दुकानात येऊन घेतला तर अजून तुम्हाला व्हेरायटी इथे इथे काय आहे, इथे रेट आहे कसा, माणूस कसा आहे, व्यवस्थित आहे की नाही ते तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटेल.
ओके. तर अजून काय काय तुझ्याकडे?
तुम्ही बघू शकता हे आपल्याकडे हे तेलाच्या बाटल्या आहेत, हे शंभर तिळाचं तेल आहे दादा, तुम्ही लिहिलं छोट्यामध्ये दादा बघा येतात, पण छोट्या महाग पडतात म्हणून हा एक लिटर आहे, छोट्या महाग पडतात आता, छोट्या आहे अर्धा लिटरच्या बॉटल सत्तर रुपयाला आहे, तर म्हणून आम्ही ठेवत नाही.
हे तिळाचं तेल आहेत ना? ओके, याच्यामध्ये छोटेमध्ये पण येतात. एक एक लिटर आहे ना हे? ओके.
हे बघा हे तिळाचं तेल इथे लिहिलं आहे बघा,
हां हां.
हे कितीला आहे?
हे शंभर रुपयाला दादा एक लिटर आहे.
शंभर रुपयाला.
हो.
ओके. तुम्हाला एक सांगतोय की यावर्षी ज्यांना जमलं तर ठीक आहे, नाहीतर ज्या मंडळींना पुढच्या वर्षी एक वेगळं नियोजन करायचं असेल की आता हे आहे गणपती बाप्पाचं साहित्य आहे, याच्यामध्ये सगळं येतं, फक्त हा जो बॉक्स आहे तो साधारणतः यांना बारा तेरा रुपयाला पडतो.
आता दादा
हां, तर तुमच्याकडे हा बॉक्स छोट्यामध्ये असेल आणि याच्यातलं तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला स्वतःचा काहीतरी व्यवसाय करायचा असेल ना, तेही तुम्हाला यांच्याकडे मिळून जाईल.
बारा तेरा रुपयाला पडत. हो.
वेगवेगळं सगळं व्हरायटी मिळून जाईल. प्राईजमध्ये फरक पडेल.
प्राईजमध्ये बघा कसं आहे दादा, वस्तू तुमच्या असतील मग हा बॉक्स आपण एक साधारण कमी कमी बघा पूजेचा बॉक्स आपला असा आहे ना का हा कमीत कमी दहा दिवसाचा हळी अबिल हळद कुंकू तर चाललाच पाहिजे.
हां
आणि कोताना साधारण कॉस्ट कमी पाहिजे तर आपण क्वांटिटी अर्धी करून टाकतो साहेब.
हां हां
बघा मलाही परवडला पाहिजे, कस्टमरलाही परवडला, त्यांच्या पण बजेटमध्ये पाहिजे. असं द्यायचं असेल तर बरं आहे साहेब.
ओके, म्हणजे कोणाला द्यायचं असेल ना तर उत्तमच आहे.
हो.
आता हे जे अगरबत्ती कुठले आहेत हे भावा, हे कुठले धूप आहेत?
जिल्हा तिकडून देतो बोलतो पाच. हां हे दादा हे काळी धूप आहे दादा.
हां,
हे बघा
हे किती वेळ चालतं तरी?
हे दादा एक कधी दोन तास पेटतं का हे फिक्स नाही दादा, पंख्यावरती आपण पंखा चालू ठेवला तर लवकर पण पेटून जाईल.
ओके,
हे मसाला अगरबत्त्या असतात असे.
मसाला अगरबत्ती आहे.
हो.
आता हे घेऊन ठेवलं तर हे किती महिने टिकू शकतात?
हे दादा अशी काही जी खराब होण्याची शक्यता नाही आहे, पण सध्या आपण दोन तीन महिने कुठे नाही गेले समजा.
ओके, दोन ते तीन महिने.
हो
ओके, काही मंडळी असतात ना की आता खरेदी केलं की उरलेलं जे सामान आहे,
दादा बघा आपल्याकडे असे पण कस्टमर आहेत वर्षभर पण ठेवतात अगरबत्त्या. वर्ष ही अगर असे वस्तू अशी आहे ना दादा त्या लवकर खराब होत नाही.
गणपती बाप्पासाठी लागणारे जे साहित्य आहेत ना, म्हणजे हार वगैरे आहेत ना, यांच्याकडे आहेत. तर इथे हार बघू शकता. हा एक हार आहे, तो एक हार आहे. व्हरायटी याच्याकडे भरपूर आहेत हारमध्ये.
आता दादा
धूपमध्ये पण आहे ना, हे छोटे तुम्हाला धूप मिळतील. आणि बघा इथे हार आहेत, हे वस्त्र पण तुम्हाला मिळेल.
हे बघा हे वस्त्र आहे. हे आपले अभि हळद कुंकू आहे दादा, मध अत्तर गंधगोळी जानवकर.
अबीर अबीर गुळ गुलाल हे सगळं तुम्हाला मिळून जाईल. हे बघा ना, इथे पण आहे ना हार बघा, भरपूर आहेत हार. हार किती आहेत तुझ्याकडे आता तरी?
दादा आता कमीत कमी माझ्याकडे आठ नऊ व्हेरायटी आहेत, म्हणजे अजून जास्त येणार आहेत.
आठ नऊ. काय रेंज आहे?
समजा ना एक शंभरपासून स्टार्टिंग आहे, कोणाची दीडशे आहे, कोणाची शंभर आहे, बरेचशा क्वालिटीच्या बरेच, कोणाचे साठ आहे, छोटे वेगळे बरेचसे रेट आहेत दादा हारामध्ये.
हां. हम्म, हम्म.
हाराचा काय दादा फिक्स रेट नसतं ना, कधी वेगळा माल आला तर वेगळा रेट असतो.
हम्म.
आता बघा हे वाती आहेत, हे वीस रुपयाला आहेत, हे कापूस दहा रुपयाला आहे, कापूस दहा रुपयाला आहे, हा वस्त्र दहा रुपयाला एक आहे,
हे वाती वीस रुपयाला. हम्म. ही कितीला?
दहा रुपयाला आहे.
दहा रुपयाला.
आता हे लोबान आहे बघा, हा पन्नासला पाव किलो आहे.
लोबान पन्नासला पाव किलो.
हा बघा हा शंभरला पाव किलो आहे. याचा सुगंध दाखवतो तुम्हाला, टाका ना कोळशावर. बघा हा शंभरला पाव किलो, कवडिया लोबान बोलतात त्याला, कवडी लोबान.
हा शंभरला आहे का? कुठं काय म्हणतात?
टाका ना कोळशावर.
कवडी लोबान.
हा तुम्हाला सुगंध.
ओके, कोळशावरच टाकायचा ना तो.
हो हो हा बघा आले आले.
त्यांचा हा शॉप आहे हा, इथे आपण टाकूया.
घेऊन ये ना चार पॅकेट, चार वेगवेगळे
हा टाकला टाकला एकदम याचा सुगंध आला.
आता मला पण घ्यायचं आहे, कारण की आपल्या पोल्ट्रीसाठी आपल्याला लागणार आहे.
हो, आता बघा दादा, हा दुसरा एक सिंगापुरी लोबान दाखवला. हा पण शंभरला पाव, चारशे रुपये किलो. दाखवा, टाकावा ना.
कितीला हा?
शंभर रुपयाला पाव किलो.
शंभर रुपयाला पाव किलो, चारशे रुपये किलो.
हो किलो. हे पण तुम्हाला बघू शकता स्मेल.
ओके. मला कुक्कुटपालनसाठी यांना लागणार आहे, कारण की याचं अँटीबायोटिकचं काम चांगलं करतं हे लोबन वगैरे, म्हणजे देवी रोग वगैरे असतात ना त्यासाठी चांगलं आहे. ते त्याच्यातलं दे रे, दे दुसरं दे, त्यातलं दे ना, ते दुसरं दिलं तर ते दे ना,
अगरबत्ती दाखव ना चांगल्यामध्ये एकदम.
थोडंसं दे. हम्म, याचा पण हा सुगंध चांगला येतो याचा पण. कोळशावर टाकलात ना याचा रिझल्ट चांगला आहे.
हे बघा, हे लोबांचे आपल्याकडे जरा बरेचसे प्रकार आहेत. आता हा झॅड ब्लॅकचा धूपस्टिक आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती फ्लेवर आहे.
आणि जेट ब्लॅकमध्ये आहे काय?
हां, याच्यामध्ये एक शालीमार करून येतो, तो सध्या अवेलेबल नाही आपल्याकडे. एक दोन, हे बघा किती फ्लेवर दाखवतो तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा फ्लेवर आहे. ते शंभर रुपयाला बॉक्स येणार आहे दादा.
मला एक बॉक्स काढून ठेव बाबा.
ओके, ओपन करून दाखवाल का?
हां हां बघा ना,
त्याच्याकडे लोबन पण आहेत, याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी पण आहे, प्राईजमध्ये पण फरक आहे. शंभरवाले पण आहेत आणि चारशेवाले पण आहेत.
हे बघा असे वेगवेगळे फ्लेवर आहेत आतमध्ये. मोगरा, लॅव्हेंडर, सँडल.
हे प्रत्येकामध्ये किती असतात पीस?
दहा स्टिक असतात दादा प्रत्येकामध्ये.
दहा स्टिक असतात.
हो,
ओके, याची काय प्राईस सांगितली तू?
ते शंभर रुपये साहेब पूर्ण बंडल, म्हणजे बंडलला बारा येतात,
पूर्ण बंडल, बंडलमध्ये बारा येतात.
बारा येतात. हे शंभर रुपयाला पूर्ण बॉक्स.
हां हां हां, पूर्ण बॉक्स.
हे घ्या,
नाही ठेव बाबा.
म्हणजे एकदा खरेदी केली तर चांगलं आहे, मग टेन्शन नको.
एकदाच घरी दिले मग सहा महिने बघायला नको. हो, एक बास्केट आहे तुमचं.
हम्म, हम्म. लोबनमध्ये काय आहे, ते काय प्राईस आहे याच्यातली?
लोबांमध्ये तसं वेगळे लोबान दादा बघितलं हां, आई हा एक दाखवला, एक काळा दाखवला, दुसरा बघा हे शंभर रुपये किलो आहे.
तो चारशेवाला तू दाखवला, तो हा चारशेवाला आहे ना?
हे कलरमध्ये सेम आहे, कलरचा डिफरंट आहे.
हां
हे दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
हां, फरक काय शंभर आणि चारशेमध्ये?
सुगंधीचा फरक आहे दादा याच्यामध्ये, एकशे ऐंशी सुगंधीचा फरक आहे.
सुगंधीचा फरक आहे. ओके, आणि हा कितीला?
पाव किलो. हा तो दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास रुपये किलो.
हां,
आणि हा
कोणती? ही पण सेम दोनशे पन्नास.
अडीचशे.
मग याच्यामध्ये चांगला कोणता आहे हा दादा?
बरेच मंडळी येतात, खरेदी करतात.
हां,
आता गणपती बाप्पांच्या आगमनासाठी थोडे दिवसच राहिले आहेत, साधारण नाही म्हटलं तरी पंधरा ते अठरा दिवस राहिलेले आहेत. आणि खरेदी करायला लवकर या, सकाळी साडेसात आठ वाजता दुकान उघडतं,
तीनशे
मग हे काढतो पाहिजे, हे वेगळे घेतो मग.
खरेदी करू शकता. आणि हे बघ, असं असं पूर्ण आहे ना, म्हणजे तुम्ही लिस्ट घेऊन या तर तुम्हाला एका
तीनशे वाले एक पॅकेट.
काढतो.
याच्यामध्ये ना बकेटमध्ये आहे ना तुम्हाला तुमची खरेदी करता येईल.
हां,
एक खोपोलीवरून आले, खोपोलीवरून आलेले ते.
चार. नमस्कार नमस्कार. खोपोलीवरून.
वेळ काढून या, लवकर आलात ना तर तुम्हाला जास्तीत जास्त सामान बघता येईल. आणि संध्याकाळी आलात तर गर्दी भरपूर असते, म्हणून मी पण लवकरच सकाळी आलो आहे.
हे शेंदूर शंभर ग्राम दे दादा.
भावाने ना देवाचे जे साहित्य आहेत ते सर्व दाखवलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही याच्याकडे या नळ बाजारमध्ये. तर जवळचं रेल्वे स्टेशन
हा, इथे सँडहर्स्ट रोड आहे दादा. हा, आणि इथे ग्रँट रोड आहे.
सँडहर्स्ट रोड आहे ना? हां, तर सकाळी साडेसातला ओपन होतं ना?
साडेसात आठ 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 वाजता ओपन होतं आणि रात्री साडेनऊ दहापर्यंत असतो आम्ही दुकानावर.
ओके. आणि आठवड्याचे सातही दिवस चालू आहे.
सातही दिवस चालू असतं दादा.
ओके. त्याचा हा एक शॉप आहे आणि तो एक शॉप आहे.
एक बाजूला पण आपलंच दुकान आहे, त्यावरती आपल्या बॅनरचं नाव आहे बघा.
हां, तर व्यवसायासाठी पाहिजे असेल तरी मिळेल, होलसेलमध्ये रिटेलमध्ये दोन्ही दोन्ही रेटमध्ये मिळेल.
आणि म्हणजे सर्व दोन्ही दोन्ही मिळेल.
तर एकदा व्हिजिट द्या तुम्ही भावाच्या शॉपला, कॉन्टॅक्ट करा.
नक्कीच नक्की व्हिजिट द्या.
ज्यांना घरपोच पाहिजे असेल ना तरी तुम्हाला मिळून जाईल.
घरपोच पण डिलिव्हरी भेटेल, पण सध्या आता गणपतीमध्ये आता अवेलेबल नाही होणार, कारण का बघा लोक गणपतीमध्ये जास्त कॉल करतात. आता काय होतं माहिती आहे, आता आम्ही बघा हा फोन कन कंटिन्यू वाजतच असतं. काय माहिती आहे किती ऑर्डर पाठवू, कधी कधी ऑर्डर टाकतानाही माझ्याकडे मिस्टेक होत असते, कधी हा विसरून गेलो, कधी ते विसरून गेलो. त्यामुळे आता इथे येऊन जरी घेतलं तर ऑलमोस्ट बरा पडेल. दहा व्हेरायटी आणखीन बघायला भेटेल.
ओके.
फोनवरती आता फोटो पाठवण्यामध्ये ना किती फोटो पाठव असं होतं.
हम्म, हम्म, हम्म. तर नक्की एकदा तरी व्हिजिट द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपला मोबाईल
आणि आपला व्हिडिओ बघून हे बाबा आलेले आहेत, त्यासाठी मनापासून धन्यवाद. हो. <laughs> व्हिडिओ कसा वाटला?
कन्सेशन ते. हो, छान छान, उत्तम.
हे, हे कसं वाटलं तुम्हाला?
हो, छान छान होतं.
रिझनेबल आहे, सर्वसामान्याला परवडेल?
हो, रिजनेबल. हो हो हो.
तेवढं घेतलेलं आहे, खरेदी केलेली आहे.
हा, एवढी खरेदी.
मार्केट रेटपेक्षा याच्याकडे स्वस्त आहे का?
हो, स्वस्त आहे.
स्वस्त आहे ना?
हो,
तरी एक दहा वीस रुपयाचा फरक आहे.
हो
दहा वीस दहा वीस म्हटलं तर भरपूर होतात.
गोळामध्ये जाणार नाही, इथे जास्त ठेवायचं नाही, पाऊस असतो ना, पाण्याचा लफडा
हो, बरोबर बरोबर.
जास्त घेतल्यावर, क्वांटिटी जास्त घेतल्यावर
होतो भरपूर. आणायला गेला, आणायला गेला.
हो, रिजनेबल.
रिझनेबल आहे ना आपल्या? धन्यवाद.
धन्यवाद.
तर एकदा विजिट द्या नळ बाजारामध्ये अंकुशच्या शॉपला.
काय तुला पाहिजे आणखी दादा? तिथे पण घे ना, बाजूचं दुकान पण आपल्या, चार पॅकेट घे ना.
मी स्वतः राजापूरवरून आलो आहे, कोकणावरून आलो आहे. का कारण की आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे पूजेच्या, म्हणून आलेलो आहे. तर याच्या कामाला एक बिग थम्सअप नक्की या.
मामा चंदन अगरबत्ती द्या, एक किलो चंदन.